सर, काय नेमकं म्हणणं आहे तुमचं, सांगा.
कशाबद्दल काय म्हणणं?
जमीन लाटल्याचा आरोप करतायत, जमीन लाटल्याचा आरोप केलाय.
हां, नाही, अल्लाची गरज लाटलेलंच आहे. आमच्याकडं स- सगळे paper up to date paper तुम्हाला पाहिजे तर भेटणारच आहे तुम्हाला. सगळे पेपर सगळे प्रेसवाल्याला देणारच आहे आम्ही. सगळं ऑलरेडी वकफकडून आम्ही इन्क्वायरी केली, ते ते अल्लाचीच जागा आहे, म्हणजे वकफचीच जागा आहे, तर त्यामुळे काय अडचण नाही आम्हाला.
हं. काय नेमका विषय आहे थोडक्यात सांगाल का?
थोडका विषय काय, ते वकफची जमा एक फॅमिलीने वकफला दान केली होती ती जमीन आणि ती जमीन ह्यांनी खरेदी केली कोणा तिसऱ्याकडून आणि त्याच्यावर आता सात मजलेपर्यंत बिल्डिंग तयार झालेली आहे.
हं. हं. हं.
अजून काम चालू आहे, अजून एक पन्नास टक्के काम बाकी आहे नाही का.
हं.
तर ते आम्हाला आम्ही रिक्वेस्ट केली वकफ बोर्डला, ताबडतोब त्यांना स्टॉप नोटीस द्या आणि आम्हाला म- विश्वास आहे वकफ बोर्डला, तर ते त्यांना स्टॉप नोटीस देईल.
को कोणी खरेदी केली, कोणाच्या नावावरती होती?
कोणाच्या नावावर जागा आहे?
धंगेकरचे मिसेसचं नाव आहे आणि दोन पार्टनर अजून आहे त्यांच्याबरोबर.
बरं, आता काय तुमची मागणी?
आम्हाला काय, आमची अल्लाची जागा आमच्या अल्लाचे अ, वकफ बोर्डाला देऊन टाकायची, संपला विषय.
बरं, आणि ब- तुम्ही आता सांगत होते की टिपू सुलतानच्या अ, स्मारकाबाबत तुम्ही भूमिका घेतली, त्यानंतर वाद बराच निर्माण झाला. आता तुमचे काय?
वा हे बघ, मला सांगा वाद करायचं काय, मला तुम्हीच सांगा का ते स्वतंत्र सैनिक होते का नाही होते? हिस्ट्री आहे. आणि ते काय बाहेरून नाही आले होते, ते आपले भारताचेच होते आणि राजा होते ते म्हैसूरचे.
हं.
तर त्याच्यावर एवढं काय अ, घाटेंना एवढं बुरा क- काय म्हणजे नाही का वाईट वाटून घ्यायला <laughs> काय गरज नव्हती एवढी.
पण ह्या जागेच्या संदर्भात काय आता तुमचा स्टँड आहे?
नाही, स्टँड काय, ती जागा आम्ही घेणार वकफ बोर्ड परत परत घेणार. अशी किती जागा आम्ही घेऊन दिली, नानापेठमधली जागा घेऊन दिली, अजून बंद पडलेली आहे बिल्डिंगा तिकडं काम असेल.
अशा प्रकारे अनेक आणखी काही जागा घेतल्यात का त्यांनी काय?
ते तुम्हाला नंतर सांगतो, चार जागा अजून आहे.
सांगा.